नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत शांत, संयमी आणि हायकमांडच्या खास मर्जीतील नेते म्हणजे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण. मित्रांनो, 2024 विधानसभा निवडणुकीत पृथ्वीराज बाबांचा पराभव झाला तसा ते माध्यमापासून अलिप्त होते. अशातच काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी नाना पटोले यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून बाजूला करीत हर्षवर्धन सपकाळ यांना प्रदेशाध्यक्षपदी बसवले. या धामधुमीत विजनवासात पडलेले पृथ्वीराज बाबा यांनी माध्यमांसमोर येत अनेक गोष्टींवर भाष्य केले आहे. ते बोलताना असं म्हणालेत की देश भयानक संकटामधून जात आहे. आम्ही सर्व एक आहोत. या भ्याड हल्ल्याबाबत आम्ही निषेध व्यक्त केला आहे. गंभीर प्रसंगाचे परिणाम होत असतात. सरकार जो काही निर्णय घेईल आम्ही त्यामागे आहोत. व्यापारी युद्ध सुरू झाले आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प निवडून आले. त्यांनी जो निर्णय घेतला त्याला तोंड द्यावे लागणार आहे. अमेरिकेने एकतर्फी निर्णय घेतला आहे. त्यामुळे प्रचंड मोठी महागाई निर्माण होईल. जगभरात मंदीचे वातावरण निर्माण होईल. अमेरिकेच्या दबावाखाली आपले केंद्र सरकार काम करते का, असे वाटू लागले आहे. असे होता कामा नये, अशी देखील टीका पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. भारत सरकारने आपल्या शेतकऱ्याच्या हिताचे संरक्षण केले नाही तर शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार आहे. राज्यातील कायदा सुव्यवस्था रसातळाला गेली आहे. राज्य खंडणीखोरीचे बनले आहे. निवडणुकीत मोठी आश्वासन दिली, पण ते आश्वासनं सरकार पूर्ण करू शकल नाहीत. शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असं सांगितलं, पण कर्जमाफी झाली नाही, असं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले. लोकशाही जिवंत आहे का? राज्याची अर्थव्यवस्था कोलमडली आहे. तीन पक्षातील नेत्यांचा आपसी तणाव हे भारतासाठी उपयोगी नाही. आदर्श राज्य म्हणून भारत होता, पण आता राहिला नाही. याचे परिणाम बेरोजगार व शेतकरी यांच्यावर होणार आहेत. देश श्रीमंत होत आहे, पण राज्यातील लोक गरीब होत चालले आहेत. लोकशाही जिवंत आहे का, असा प्रश्न पडला आहे. हे सर्व भाजपने केले आहे. लोकशाहीचा बाजार झाला आहे, अशी टीका पृथ्वीराज चव्हाण यांनी केली. पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी केंद्र सरकारच्या जातनिहाय जनगणनेच्या निर्णयावरही प्रतिक्रिया दिली. लवकरात लवकर जातनिहाय जनगणना करावी. विकास कामांची दिशा ठरविण्यास मदत होईल. केंद्र सरकारने निर्णय घेतला त्याचं स्वागत आहे, असं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले. काँग्रेसचे विचार संपत नसतील तर माणसं संपवा असे धोरण भाजपचे आहे. देशात हुकुमशाही सुरू आहे. दोन राष्ट्रीय पक्ष राहिले पाहिजेत. प्रादेशिक पक्ष संपत चालले आहेत. काही विलीन होत आहेत. पण देशाची लोकशाही भक्कम करण्यासाठी दोन राष्ट्रीय पक्ष हवेत, अशी भूमिका पृथ्वीराज चव्हाण यांनी मांडली. त्यांच्या या वक्तव्यावर महाविकास आघाडीतील उबाठा गट आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काय भूमिका घेणार हे औत्सुक्याचा विषय बनला आहे. धन्यवाद.